दोन दोन काढ.
हा हे लागतील का असं पातळ?
डायरेक्ट खाली टाकले तर नाही का?
नको, दोन दोनच काढ.
हा, लफडा करशील आणि दोन मॅच लावले.
नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण टायगर स्पोर्ट बीबीपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. तर पै पहिला वार असणार आहे गुरुवार.
मी येतो.
हम्म. काढा दोन चिठ्ठ्या.
काढ. कोणत्या आहे?
नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पहिला दिवस.
गुरुवार. काढ इथं
तर पहिलीच मॅच कोणाची लागते?
सम्राट स्पोर्ट सागपाडा.
सम्राट स्पोर्ट्स सागपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
कानाई स्पोर्ट नाईकपाडा बामणगाव बी.
कन्हाई स्पोर्ट नाईकपाडा बी. हा ही आहे उद्घाटनाची पहिलीच मॅच. तू दोन दोन चिठ्ठ्या काढ, वाचत जा. म्हटलं तू पण येता बस ना, वाच तर तुला पण दाखवतो घे. <laughs> दिसलं ना?
बघता येईल का?
ओके,
खाली टाकू का?
हा टाका खाली.
दुसरी मॅच आई गावदेवी स्पोर्ट जाबरपाडा पेल्हार.
पुढील मॅच असेल आहे गावदेवी स्पोर्ट जाबरपाडा पेल्हार आणि त्यांच्या विरोधात टीम असेल मरुदेवी स्पोर्ट राजावली बी.
मरुदेवी राजावली बी.
तुमचा अजून उडवायला लावला ना दादा. हा ठीक आहे. हा चालेल चालेल. हा हा येतो. अजून उडलेलं नाही. हम्म.
कोण
राजमाली आमचा राज यो आहे तो
राविदा ते गवलीपाडावाले सांगेल जरा लेट राऊंड ठेवा, त्यांचे की दिवस करूया.
सांगते कधी मॅच आहे त्यांची?
आपल्या दोना इथं आहे नाही हो बाहेर. तुम्ही आम्हाला आवडा फक्त ज्या ऐका म्हणजे आमच्याशी बघता तुम्ही, पण आम्ही असंच हा फालके गटवाला हा आता ते.
आता करू आपण तिसरी मॅचचा लाईव्ह लॉट.
आम्ही हरलेलोच नाही ते आम्ही काही
एम बी स्पोर्ट
तीस
दुनिया जिंकतो का आम्ही दोघांना कधी काही जिंकली नाही.
बागपाडा.
एम बी स्पोर्ट बागपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
एकविरा स्पोर्ट बेलकडी.
अजून उडलेलं नाही.
एकविरा स्पोर्ट बेलकडी.
मी आता उडवायला लावलं ना बघ ना.
खाना बोलतो.
एक काम कर, ते चिठ्ठ्या काढून काढून ठेव, त्याच्यावर नंबर टाक. तू जाम स्लो लिहितस, दहा वाजतील तसं.
हां हां ते
हं? त्याच्यावर आकडा टाकून ठेव. दोन्ही याच्यावर सेम. आता तीन नंबर आहे ना, त्याच्यावर तीन नंबर लिहून ठेव. तीन. हां, दोन्ही याच्यावर लिहिलं ना. हां, ओके. पुढील मॅच असेल
दुधाई स्पोर्ट चिंचोटी,
दुधाई स्पोर्ट चिंचो सुरोटीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
धागादेव स्पोर्ट भोईदापाडा.
धावगादेव स्पोर्ट धावगादेव स्पोर्ट भोईदापाडा अशी चौथी मॅच होणार आहे.
हां, धावकादेव. चार. समज तीन आकडा टाकला पाकडी टाकलं तर.
ओके, पुढील मॅच असेल
वाघोबा स्पोर्ट बामणगाव बी,
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव बी आणि त्यांच्या विरोधात टीम आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई चंडिका स्पोर्ट जुचंद्र.
आई चंडिका जुचंद्र.
त्यानंतर शेवटची मॅच असेल
श्री आई मुंडाई काजूपाडा,
श्री मुंडे आई स्पोर्ट काजूपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी स्पोर्ट साष्टीकरपाडा.
गावदेवी स्पोर्ट साष्टीकरपाडा.
सहा.
हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आपण कार्डवर लिहत नाही, फॉर्मवर नंतर लिहितोय. आता काढा दुसऱ्या दिवसाचा.
त्या कुठं
हा, गुरुवार.
शुक्रवारचे आपलं होते
दुसरा दिवस शुक्रवार दहा जानेवारी दोन हजार पंचवीस.
पहिला राऊंड हा का.
पहिली मॅच होते
टायगर स्पोर्ट बीबीपाडा,
टायगर स्पोर्ट बीबीपाडा आणि त्यांच्या विरोधात
बाबा स्पोर्ट बीबीपाडा.
आणि बाबा स्पोर्ट कामन रेल्वे स्टेशन अशी मॅच होणार आहे.
या इकडे ठेवतो ना या शुक्रवारचे.
ओके. त्यानंतर दुसरी मॅच होईल
गावदेवी भेंडीपाडा बी,
गावदेवी भेंडीपाडा बी
गावदेवी भेंडीपाडा ए.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी भेंडीपाडा ए.
दोन दुसरा राऊंड.
ओके, ही झाली दुसरी मॅच. त्यानंतर पुढील मॅच असेल
गावदेवी स्पोर्ट देवदल,
गावदेवी स्पोर्ट देवदल
सिद्धिविनायक चंद्रपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सिद्धिविनायक स्पोर्ट चंद्रपाडा.
ना गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर,
गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय मल्हार स्पोर्ट खोलांडे.
जय मल्हार खोलांडे. चौथा.
पाचवा राऊंड.
पाचवी मॅच असेल
जय गणेश गवलीपाडा.
जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल ए वन स्पोर्ट सारजा.
ए वन शारदा. शेवटचा राऊंड.
दुसऱ्या दिवसाची शेवटची मॅच पहिल्या राऊंडची.
एकदंत मस्किनपाडा.
एकदंत स्पोर्ट मस्किनपाडा आणि त्यांच्या आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा.
जय आंबे डोंगरीपाडा.
हा झाला दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण तिसरा दिवस म्हणजे शनिवार अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज माझा वाढदिवस होता. आपल्या असोसिएशनच्या सर्व मित्रांतर्फे मला बड्डे विश केला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
ना आमची पण वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. टायगर स्पोर्ट बीबीपाडा यांच्याकडून सुद्धा मला शुभेच्छा आलेल्या आहेत.
या शनिवार शनिवार
तिसरा दिवस शनिवार, तिसरा दिवस.
ते रविवार सांग, या शनिवार सांग कडे का या तर मग अर्था होशील असं.
<laughs> चालेल,
या शनिवार
ओके. शनिवार अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसची पहिली मॅच
जगदंब पेंढरीपाडा.
जगदंबा स्पोर्ट पेंढरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल ओम सागर ब्राह्मणगाव.
ओमसागर बामणगाव.
पहिलीच मॅच एकदम काटेकी टक्कर होणार आहे. दोन्ही टीम एकदम जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत.
बा ते त्यांच्या जवळजवळच्याच लागलं, आपल्या लागल्या तशी
नॉन.
पुढील मॅच असेल सह्याद्री स्पोर्ट बापाने आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Unity sport Chinchoti.
सह्याद्री बाफाने. Unity sport Chinchoti. या पण जवळजवळच्याच, पब्लिक मस्त आहे.
पुढील मॅच असेल
साई दत्त काजूपाडा.
श्री साई दत्त स्पोर्ट काजूपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई एकविरा वाकीपाडा.
आई एकविरा स्पोर्ट वाकीपाडा.
चौथा राऊंड घे.
त्यानंतर पुढील मॅच होईल
New star Vasai.
New star Vasai आणि त्यांच्या विरोधात टीम आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई जीवदानी स्पोर्ट वालीव.
आई जीवदानी वालीव.
ही पण एक जबरदस्त मॅच होईल, यात काही शंका नाही. त्यानंतर पुढील मॅच असेल
पाचवा राऊंड जय हनुमान पायगाव.
जय हनुमान पायगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल पीरबाबा स्पोर्ट पापडी.
पीर बाबा पापडी.
आजची राजावली टुर्नामेंटमध्ये क्वालिफाय होणारी टीम.
पापडी झाली आहे का?
शेवटचा राऊंड शनिवारचा.
तिसऱ्या दिवसाचा शेवटचा म्हणजे शनिवारची शेवटची मॅच होईल.
वाघोबा प्रसन्न बावखल,
वाघोबा प्रसन्न बावखल आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
हॉलीक्रॉस घोडबंदर.
Holy cross Ghodbunder. हा झाला शनिवारचा लाईव्ह लॉट. आता करू आपण शेवटचा दिवस, फायनलचा दिवस, रविवारचा लाईव्ह लॉट. आणि या लाईव्ह लॉटमध्ये पहिली मॅच कोणाची होईल?
साई कृपा राजवली,
पहिलीच मॅच असेल साई कृपा स्पोर्ट राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट कोली चिंचोटी म्हणजेच अप्पीची टीम.
गावदेवी कोली चिंचोटी. दुसरा राऊंड गाव गावदेवी स्पोर्ट कामन,
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट कामन आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल महेंद्र स्पोर्ट नागले.
महेंद्रा स्पोर्ट नागले.
महेंद्र स्पोर्टचाच फॉर्म आलेला आहे टुर्नामेंटचा, त्यांच्या टुर्नामेंट आहे. एंट्री केली नसेल एंट्री करून घ्या, भावेश ठाकरेला कॉल करा.
बोल.
त्यानंतर पुढील मॅच असेल
जरा लाईव्ह आहे. गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा,
गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा कल्पेश सापटे यांची टीम आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल म्हणजेच अतुल ठाकरे यांची टीम.
आई सोनसरी तांबड. सांग ना माझी टीम जुनी काय?
<laughs> मी खेळत नाही, मी रिटायर झालो त्या टीममधून.
अरे पण तूच सांभाळतोस ना.
<laughs>
चौथा टीम
पुढील मॅच असेल
जय अंबे कर्नालपाडा,
जय अंबे स्पोर्ट कर्नालपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
केतकी बॉईज खंडीपाडा.
केतकी बॉईज खंडीपाडा कामन म्हणजेच वैभव धूम यांची टीम.
चौथा राऊंड घे, पाचवा राऊंड घे, पाचवा राऊंड.
त्यानंतर मॅच होईल
आई माऊली नागले,
आई माऊली स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी म्हणजेच महेश जाधव आणि अक्षय कोल्हा यांची एक जबरदस्त मॅच.
सिद्धिविनायक बेलकडी. शेवटचा राऊंड लास्टच्या दिवसाचा.
शेवटचे match
Om Sai triple four Nagle,
Om Sai triple four Nagle आपले पिंट्या दादा तसेच महेश दादा यांची टीम आणि त्यांच्या विरोधात टीम असेल मंगलमूर्ती स्पोर्ट नागले, विकास वलवी, देवानंद वलवी, मुकेश वलवी यांची एक टीम जबरदस्त.
Mangalmurti Nagle. चला धन्यवाद. आता आम्ही जेवण घेतो.
मित्रांनो, हा झाला लाईव्ह लॉट. आता थोड्यात तेव्हा लेखी काम करतोय आणि लगेच लॉट. <laughs> धन्यवाद धन्यवाद. <laughs>
होय दे.
हा या या.
तुला पण बोलायला.
<laughs>
नमस्कार.
तीन नंबरच्या
या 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 बघून घ्या.
तीन जिंकल्यानंतर पाटणी बघ.
फोन करता मी तेव्हा.
तिथे आम्ही
हम्म.
तुझाच बर्थडे ना?
चला तर भेटू आता आपण पुढच्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह थांबवतोय. बघायचं. <laughs>
पण तू सकाळी चॉकलेट तू घेऊन गेलता ना?